नमस्ते, आज मी कोलबीचे मंचुरियन बनवते. ही कोलबी घेतली मी, चांगली स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये हे आलं लसूण मिक्स करते. त्याला चांगलं चोळायचं आलं लसूण. आलं लसूण आपण कोलबीला चोळलं. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, थोडी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ. आता ही कोलबी जी आपण घेतलेली आहे त्या पिठामध्ये घोळवायची. आणि एक एक कोलबी असं टाकून ती फ्राय करायची. आता ह्याच्यामध्ये थोडं आपण पाणी मिक्स केलेलं आहे. आता हे आपण फ्राय करू. आपलं तेल जास्त तापलंय म्हणून मी गॅस बंद करते. एक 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 कोलबी अशी टाकायची त्याच्यामध्ये. हे आपलं मंचुरियन फ्राय करून झाले. हे बघा, जास्त काळे नाही करायचे, गोल्डन कलरचेच बनवायचे, नाहीतर मग त्याची टेस्ट येणार नाही आपल्याला. तेलाचे बुडबुडे पण कमी झाले. आता गॅस मी बारीक करते. बघा कसे कुरकुरीत आवाज येतोय ना. हे बघा, आता हे राहिलेले बाकीचे मी तळून सगळी कोलबी आपण फ्राय करून घेतली. आता आपण मंचुरियन करून घेऊया. इथे मी कढई तापत ठेवले. मग अशी आपण जी कोलबी फ्राय केली त्यातलंच तेल मी घेते. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट.
थोडी गोल्डन कलरमध्ये झाली की गॅस बारीक करायचा आणि सॉस टाकायचे. हा व्हाईट विनेगर टाकलाय चमचाभर, सोया सॉस चमचाभर आणि रेड चिली सॉस चमचाभर. कारण ग्रीन चिली टाकले नाही, कारण आपण मिरची वाटून टाकले ना. आता गॅस मी मोठा करते. आता हा कोबी मी बारीक चिरून घेतलाय, कांद्याची पात आणि शिमला मिरची. थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण सॉसमध्ये मीठ असतो आपला ना, आणि भजीमध्ये पण घेतलेला आहे कोलबी फ्राय करताना. गॅस मोठा करूनच हे सगळं करायचं आता आपल्याला. आता हे आपण कोलबी फ्राय केले ती घालूया. टोमॅटो सॉस नव्हता घातला तो घालूया. एक चमचाभर घालायचा टोमॅटो सॉस. कोलबीचे मंचुरियन तयार. कोलबीचं मंचुरियन तयार. व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.